घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेले किल्ले शिवनेरी या. तर आपण माझ्या सोबत चला, आपल्याला शिवनेरीचे दर्शन घडवत आहे. शिवनेरी किल्ल्यावरती अनेक वर्षापासून लोक पर्यटक म्हणून येत असतात. मध्यंतरी शासनाच्या माध्यमातून प्लास्टिक बंदी हा कायदा इथं राबवला जात होता आणि आज परिस्थिती काय आहे या ठिकाणी, पर्यटकांची काय मागणी? नाव सांगा ना, कुठून आलात?
हां, मी सुरीता परांडे, बालेवाडी, पुण्याहून आलेली आहे. मी खूप लहान असताना आली, पण म्हणजे 10 वर्षाची असताना आणि आज इतक्या वर्षांनी, 40 वर्षांनी इथे आली. पण शिवनेरीचं जे हे आहे पूर्ण सौंदर्य खरोखर शासनाने खूप चांगलं केलेलं आहे अगदी. तेव्हा तर काहीच नव्हतं आणि प्लास्टिक मुक्त आहे, स्वच्छता आहे, फुलं झाडं एकदम छान आहे. माझं सगळ्या पालकांना ही विनंती आहे की त्या पालकांनी आपल्या छोट्या छोट्या मुलांना शिवरायांनी काय इतिहास घडवलेला आहे आणि रक्ताचं पाणी करून आपण आज जे इथे उभं आहो स्वराज्यात आपल्या, तर ते दाखवायला प्रत्येक शिवनेरीच काय सगळ्याच किल्ल्यांवर त्यांनी जाऊन आपल्या मुलांना दाखवावं, ही माझी सगळ्या पालकांना माझी विनंती आहे. आणि खूप छान वाटलं अगदी आम्हाला.
किती वर्षानंतर आला तुम्ही?
मी 40 वर्षांनी आली. 40 वर्षांनी आली.
मैं PM भारती हूँ, मैं महाराष्ट्र से ही हूँ और शिवाजी महाराज जी के बारे में काफ़ी कुछ पढ़ा लिखा है, लेकिन फिर भी मेरी एक विनती है कि जिस तरह से पहले भी गाइडों ने बताया कि यहाँ एक गवर्नमेंट गाइड एक होना चाहिए और साथ में शिवाजी महाराज जैसे जिस परिस्थिति में उन्होंने मुग़ल साम्राज्य के खिलाफ लड़ा, वो इतिहास में रियली बहुत अच्छा है, एकता का है। उनके जैसा ना भविष्य में होगा, वो तो थे। और उस तरह से शिवाजी महाराज जैसे चपल, मतलब बहुत ही गुरिल्ला फाइट बोलते हैं जिसको, गुरिल्ला फाइट के लिए वो फेमस थे। Really I really salute to them.
Dhananjay Kulkarni, मी राहणार पुण्यात बालेवाडी येथे. पण आता मी इथं आलो तेव्हा पाहिलं, मुख्य म्हणजे माझं हे सांगणं आहे की सगळ्यात लहान मुलांना पालकांनी आपला इतिहास काय आहे, महाराजांनी आपल्यासाठी काय केलं, काय त्याग केला, ही माहिती होणं गरजेचं आहे. नुसते फोटो काढून हे करून काही उपयोग नाही आहे. लहान जनरेशनला हे सगळं माहिती होणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय आपला महाराष्ट्र पुढं होणार नाही आणि इतिहास पुढे येणार नाही. त्या ही माझी विनंती आहे की प्रत्येक पालकांनी त्याच्यावर कर्तव्यदक्ष राहावं आणि माहिती द्यावी मुलांना.
शासनाकडून काय मागणी?
शासनाकडून डेव्हलपमेंट छान झालेली आहे, खूप छान झाली आणि स्वच्छ.
आणि अभ्यासात पण मुलांना पाहिजे प्रत्येक गोष्ट
अभ्यासात फक्त मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून
अभ्यासक्रमामध्ये.
फायदेशीर होणं गरजेचं आहे. म्हणजे डेव्हलपमेंट होण्याची गरज आहे. अभ्यास फार महत्त्वाचा आहे मुलांना. केला त्या माणसांनी, त्यामुळं आपण आज उभं येतो. आता फार अवघड कंडिशन झाली असते, आज महाराजांच्यामुळं आपण उभं येतो. तिथं महाराजांचे केवढे उपकार आहेत आपल्यावर, हेच माझं सांगणं आहे.
यांचं घे.
मेन म्हणजे आणि पाण्याची ठिकठिकाणी जी काही व्यवस्था केलेली आहे ते, आणि बाकी परिसर तर फारच छान आहे म्हणजे. आणि अभ्यास प्लास्टिकमुक्त आणि म्हणजे चढायला वगैरे असं सोपं पायऱ्या केल्यामुळे छान वाटते.
प्लास्टिक मुक्त म्हणता येईल.
आणि एकदम म्हणजे मुलांना हेच म्हणजे दाखवावं सगळ्यांनी, पालकांनी आवर्जून किल्ले वगैरे सगळं.
तुमचं वय किती आणि किती वर्षानंतर तुम्ही आलात?
26 वर्ष. मी पहिल्यांदाच आली.
पहिल्यांदाच आलात. ओके.
वेळ कारण ऑफिस, जॉब, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे येऊ शकले नाही. म्हणजे सगळं आत्ता जरा निवांतपणा मिळाला आहे म्हणून सगळीकडे आता किल्ले वगैरे फिरत बघायचे.
चला या madam.
So one more advice, can we have a light and sound show? Because visualization से children's के it is impact on the memory forever.
या.
क्योंकि हमने भी कभी छोटे बच्चों में जो लाइट एंड साउंड शो का था, that history still remember क्योंकि बुक से पढ़ना कि यहाँ पे we should have light and sound show because visualization it impacts on your memory.
हां.
हम बचपन में अगर देख लेते हैं कोई भी चीज़ तो हमें वो बहुत अच्छी तरह याद होती है. रादर हम बुक दे दो बच्चों को कि आप पढ़ लो तो वो नहीं होता है. एंड मोर ओवर यहाँ पे हम टूरिस्ट अट्रैक्शन करेंगे, यहाँ के पब्लिक को we can give more tourism, more employment and यहाँ पे अच्छा हो डेवलपमेंट भी होगा एंड मोर डेवलपमेंट. तो हमें इम्प्रूव करना चाहिए और लाइट एंड साउंड शो ज़रूर करना चाहिए.
राहणार चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. मोठा लढता लढता पडला पठ्ठा, तरी आम्ही नाही धीरज सोडणार. तरी आम्ही नाही धीरज सोडणार. हे चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.